नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. तुम्ही जर अठरा जागा जिंकल्या तर मी राजकारण सोडेन, ठाकरेंना कुण कुणी दिलं खुल्लं आव्हान? काय आहे सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, लोकसभा निवडणुकींचा बिगुल वाजला असून राज्यात आता प्रचारांचा धडाका सुरू झाला आहे. अशातच उद्धव ठाकरे यांनी भाजपाला डिसवण्याचा प्रयत्न केला आहे. भाजप चारशे पारचा नारा देत आहे, पण भाजपाला संपूर्ण देशात पंचेचाळीस जागाही जिंकता येणार नाही, असा टोला ठाकरे यांनी भाजपाला लगावला आहे. त्यावर आता भाजपाचे नेते आशिष शेलार यांनी पलटवार केला आहे. उद्धव ठाकरे हा तुम्ही मर्दाचा पक्ष चालवत असाल, मर्द आणि मर्दाचं नेतृत्व करत असाल तर माझं तुम्हाला जाहीर जाहीर आव्हान आहे की भाजप पक्ष हा पंचेचाळीस जागांच्या वर गेला तर उद्धव ठाकरे तुम्ही राजकारण सोडाल. आणि मी तुम्हाला प्रति आव्हान देतो की महाराष्ट्रात दोन हजार एकोणावीसमध्ये आमच्यामुळे तुम्ही अठरा जागा जिंकलात, पण आता महाविकास आघाडीमुळे तुम्ही जर अठरा जागा जिंकल्या तर मी राजकारण सोडेन. उद्धव ठाकरे यांना माझं खुलं आव्हान आहे, असे आशिष शेलार म्हटले आहे. दरम्यान अमित शहा यांच्या टीकेवर ठाकरेंनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांना सांगायचं, तुमच्या पुत्रप्रेमामुळे भारत अंतिम सामना हरलेला आहे, त्यामुळे पत्रप्रेम दाखवत नाही. आमच्या पक्षात दुसरा अध्यक्ष आहे. अमित शहा यांच्या पक्षातील नेमकं स्थान काय आहे काय आहे? त्यांचा अध्यक्ष दुसरा आहे. पण अमित शहा यांना सांगायचं, तुम्ही या गोष्टी बोलता तेव्हा तुमच्या आणि तुमच्यासारख्या चेल्या चपाट्यात एक वाक्यता असू द्या. फडणवीस म्हणाले होते मी पुन्हा येईन, ते दोन पक्ष फोडून पुन्हा आले, त्यामुळे तुमची लाज तुमचे चेले चपाटे काढत आहे, असा हल्लाबोलही त्यांनी केला आहे. मित्रांनो, ऐन निवडणुकीच्या वेळेस हे ज्या टीका एकमेकांवर होत आहे याबद्दल आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटू पुढच्या व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.